मला असं वाटतं का आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर दहा विभाग प्रहारनं आता निर्माण केलेले आहे. दहा विभागात संताजी धनाजी हे कार्यकर्त्यांना पुरस्कार देऊन आम्ही सन्मानित करतो आहे. सहा प्रकारचे पुरस्कार आहे. एक गाडगे बाबा, बाळासाहेब ठाकरे, छत्रपती शिवराय, भगतसिंग आणि संताजी धनाजी आणि एक पुरस्कार मला वाटतं राजकीय धुरंधर, असे सहा पुरस्कार आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना देत आहोत. त्या निमित्तानं आम्ही आज अकोल्याला आलो होतो. या संदर्भात आता सहा तारखेला एक मोठं आंदोलन आपण नागपूरला करतो आहे, सहा जूनला. चौदा तारखेला आम्ही प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर कर्जमाफी असेल, दिव्यांगांचे सहाशे रुपये सहा हजार रुपये मानधन असेल, मजुराच्या. आता मी काल मजुराची माहिती घेतली तर दोन हजार सतरा मध्ये एम आर एस वर काम करणाऱ्या मजुराला दोनशे रुपये मजुरी होती आणि पंचवीस मध्ये तीनशे आहे, म्हणजे दहा वर्षात फक्त शंभर रुपये वाढले. मजुराची मजुरी दहा वर्षात ज्या प्रमाणात वाढली त्याच प्रमाणात भावही वाढले. दोनही सारखंच आहे, दोघांचंही मरण आहे, शेतकऱ्याचं आणि एम आर एस वर काम करणाऱ्या मजुराचं. मुळात आम्ही जे मुद्दे हाती घेतलेले आहे ते अशी अतिशय कष्टकरी, कामकरी आणि जे मेहनतीनं जगतं, कामाशिवाय त्यांचं पोट भरत नाही, अशा लोकांच्या सगळ्या महत्वाचे मुद्दे घेऊन आम्ही हे लढाई लढतो आहे. आणि या सगळ्या लढाईमध्ये दोन तारखेपासून आम्ही अजितदादांच्या बारामतीवर धडकणार आहोत. तिथं आम्ही त्यांचा अर्थसंकल्प वाचून दाखवणार. त्या अर्थसंकल्पामध्ये मजुरासाठी काय ठेवलं, शेतकऱ्यासाठी काय आहे, दिव्यांगांसाठी काय आहे, सामान्य माणसासाठी काय आहे. सात लाखाच्या बजेटमध्ये, सात लाख कोटीच्या बजेटमध्ये दिव्यांगाच्या आणि शेतकरी मजुरांच्या वाट्याला शून्य आलेला आहे, भोपळा आलेला आहे. म्हणजे ज्या योजना आपण शेतकऱ्याच्या वाचतोय त्या सात ते दहा ते पंधरा हजार कोटीच्या वरती जात नाही. मजुरासाठी तर काहीच नाही. कामगार असेल, या सगळ्यांसाठी आम्ही पाहतोय बजेटमध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अशी अवस्था आहे. त्या व्यवस्था बदलल्या पाहिजे म्हणून आम्ही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, अर्थभेद, आणि अर्थभेदामुळे माणसं मरायला लागली. मग तो अर्थभेद शाळेमध्ये आहे, श्रीमंताचे पोरं वेगळे शिकतात, गरिबांच्या पोराची शाळा वेगळी आहे, हॉस्पिटलमध्ये तेच आहे, आरोग्यामध्ये सेवा जे गरिबाला भेटतं आणि श्रीमंताला जे भेटतं याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीवर आंदोलनाच्या माध्यमातून एक नवीन चळवळ आम्ही निर्माण करून पाहत आहोत. मला माहित आहे का देशामध्ये जात, धर्म, पंथ या सगळ्या व्यवस्थेवर मीडिया असू दे का आमचे राजकारणी लोक असू दे, यांनी सगळ्यांनी व्यवस्थित एक I T sale निर्माण करून कशा पद्धतीनं मूळ मुद्द्यापासून दूर हटवायचं याचा व्यवस्थित प्लॅनिंग सुरू आहे. मी त्या दिवशी परभणीला गेलो. परभणीला नवऱ्यानं आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या पत्नीनं पण आत्महत्या केली आणि ते सात महिन्याची गर्भवती आहे. मी जेव्हा भेट द्यायला गेलो, मुद्दामून तुम्हाला सांगतोय, तर जेव्हा भेट द्यायला गेलो तेव्हा लोकांमध्ये काही राग नव्हता, कुठलाही रोष नव्हता. मी त्यांना विचारलं असतं का हीच जर आत्महत्या किंवा हा जर प्रकार जर जाती धर्माच्या नावाखाली झाला असता तर मग तो गाव पेटलं असतं. आम्ही त्या आंदोलनात राहिलो. आम्ही दोन दिवस या गावातून त्या गावात जाऊन जाती धर्माची लढाई मोठी केली असती, पण सरकारच्या या सगळ्या धोरणामुळं आज रोज शेतकऱ्याला फासावर जावं लागतं. मला हे मान्य आहे का काश्मीरच्या मध्ये जे काही सापडले त्याचं घर उद्ध्वस्त केलं, गरज काय त्याचे दहा चिथडे करूया, पण या सरकारच्या धोरणामुळं साडेतीन लाख शेतकरी मेले. आता आम्ही कोणाचं घर पाळायचं हा चिंतनाचा विषय, हा खऱ्या अर्थानं महत्वाचा विषय आहे. सरकारच्या धोरणामुळं आज हजारो लोक, लाखो लोक आम्ही पाहतोय अतिशय वाईट जीवन जगत आहे. साधे घराचे प्रश्न मिटलेले नाही, शिक्षणाचे नाही, आरोग्याचे नाही, मजुराच्या मजुरीचे नाही, शेतीमालाच्या भावाचे नाही आहे. सरकारनं, भाजप सरकारनं जाहीरनाम्यात पहिलं पहिलं लिहिलं होतं का लाडकी बहिणीचे एकवीसशे करा, दुसऱ्या ओळीमध्ये लिहिलेलं आहे कर्जमाफी करेल, त्याच ओळीमध्ये असं लिहिलेलं आहे का सगळ्या एम एस पी वर म्हणजे मालावर, शेतीमालावर एम एस पी चे वीस टक्के अनुदान देणार, म्हणजे बोनस देणार. तर वीस टक्के बोनस म्हणजे सोयाबीनला सहा हजार द्यावं लागतं, कापसाला सहा नऊ हजार द्यावं लागतं आणि आमच्या तुरीला किमान नऊ हजारापर्यंत द्यावं लागतं. आता हे वीस टक्के अनुदान कधी देणार? त्याच्यात तेराव्या नंबरच्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये आहे का आम्ही एच जी एस टी जो आहे तो परतावा येईल तो खास करून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला देऊ. मला एक सांगा, छत्तीसगड आणि छत्तीसगडला लागून एक राज्य आहे, तिथे आपण धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस देतो, केंद्र तिथलं राज्य देतं आणि केंद्र पण देतं. मग इथल्या महाराष्ट्रातल्या राज्याला आपण कापूस असेल, सोयाबीन असणार, तूर उत्पादक शेतकऱ्याला बोनस का दिला जातो? हे एका राज्यात आपण शब्द पाळता आणि दुसऱ्या राज्यात मात्र ते पाळत नाही. या सगळ्या गोष्टीवर आम्ही दोन जून पासून आमच्या आंदोलनाची सुरुवात होईल.
पहिलं मुक्काम अजितदादाच्या बारामतीत, दुसरं मुक्काम पंकजाताईच्या परळीमध्ये, तिसरं मुक्काम बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहे लातूरला, चौथं मुक्काम संजय राठोडच्या किमान दहा दहा हजार लोकांच्या सभा घेऊन त्यांना त्यांच्या घरापर्यंत या आंदोलनाचा आम्ही पाहतोय ठोस तिथे त्यांच्यावर व्यवस्थित त्यांच्या घरासमोर जाऊन हल्लाबोल आंदोलन आम्ही करू आणि तिथून आम्ही फडणवीस साहेब जे डेप्टी सीएम डीसीएम ते सीएम असं हे आंदोलनाचं स्वरूप आहे. सहा जूनला आम्ही एक एक ते दीड लाख लोक नागपूरला घुसणार होतो, परंतु हवामान अंदाज जर घेतला आणि तुमच्या लग्नाच्या तिथा पाहिल्या तर ते जे संख्याचं आंदोलन आम्ही थोडं लहान करून मी स्वतः सात जून पासून आमरण उपोषण सुरू करणार आहोत, मोझरी किंवा कुरळपूरमध्ये. असा एकंदरीत जेथपर्यंत दिलेला शब्द पाळत नाही तेपर्यंत आम्ही सरकारला सोडत नाही. आता रायगडचं आंदोलन झालं, मशाल आंदोलन झालं, आता रक्तदानाचं आहे आणि नंतर रॅली घेऊन पुन्हा नागपूरला घेराचं आहे आणि मग उपोषण आहे आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आंदोलनाची नाही झालं तर रूपरेषा ठरेल. विदर्भातही आहे, मराठवाड्यातही आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात आहे आणि खानदेशात पण आहे. आपल्या इकडे त्या दिसतं थोडी चळवळ दुरुस्त आहे किंवा बऱ्यापैकी तो लढा उभारला, पण बाकीच्या ठिकाणी बरेच लोक आत्महत्या होतात पण सांगत पण नाही. तर तिच्या इथे दाबल्या जातं. आपली इथं पत्रकारिता असेल किंवा तिच्यामधला आलेला जो काही आम्ही पाहतो सुज्ञपणा आहे त्याच्यामुळं त्या आत्महत्या दिसतात. आता तुम्ही सांगा, परभणीची एवढी आत्महत्या, एका दिवशी तीन जण मरण पावले, पोटातलं बाळ सुद्धा गेलं, ते कुठं आलंय? हा शेतकऱ्याच्याच आत्महत्या होते असं नाही आहे. किमान वर्षाचा जर आकडा पाहिला तर युवकांच्या आत्महत्यामध्ये मागच्या दहा वर्षाच्या तुलनेत यावर्षी एक हजारानं वाढ झाली. वर्षाला आपण दोन ते अडीच हजाराच्या वरती युवक आत्महत्या करतो. हे सगळ्या एकूण घेरलं आहे. काहीकडे आत्महत्याचं सत्र चालू आहे आणि तुम्ही उड्डाणपूलची भाषा करताय, तुम्ही पुणे मेट्रोची भाषा करताय, मान्य आहे ते केलं पाहिजे. तुम्ही शक्तिपीठाची भाषा करताय, पण आज ज्या अवस्थेमध्ये जगताय आहे आम्ही जे प्राधान्यक्रम द्यायला पाहिजे होतं आणि किमान भाव, तर आपण आपण लक्षात घ्या का पंधरा टक्के नफा धरून सोयाबीनच्या भावाची शिफारस सात हजार केली, पाच हजाराने खरेदी केला नाही ना गव्हर्नमेंट, चार हजारात सोयाबीन विकावं लागलं. मग त्या भावाला काय अर्थ आहे? आमचे खासदार तिथे बोलत नाही, आमचे आमदार तिच्यावर संताप व्यक्त करत नाही. अतिशय वाईट आहे ही अवस्था. काँग्रेसमध्ये हेच होती आणि भाजपामध्ये तेच आहे, काही बदल नाही आहे.
बिलकुल राहीनच ना, स्टाईल आमची वेळेवरच बदलते, त्याच्यानं अगोदर जाहीर करायची गरज नाही. कसं आहे, त्या रक्तातलाच गुण आहे भाऊ तो, तो काही प- प- सांगायचा विषय नाही. जिथं तुम्ही वेगळेपणा आला तेव्हा तुम्ही समजून घ्यायचं का बच्चू कडू स्टाईल सुरू झाली बा. नाही, आश्वासन तुम्ही जरी दिलं नसं पण तुम्हाला ज्या खुर्चीवर बसवलं त्यांनी दिलं आहे ना. त्याच्यानं आता नाही म्हटलं तर राष्ट्रवादीचा बाप भाजप आहे आणि बापानं जर आश्वासन दिलं तर पोट्याला पाळा लागते.